ज्ञानोबा तुकाराम म्हणा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊली तवृत्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तो माऊली जगाची, विठू माऊली तो माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तो, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तो, पांडुरंग पांडुरंग विठू.
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
गॅप पडू द्या नका, सावकाश चला.
जय जय राम कृष्ण हरी.
हं, चल तेजे सर पल्याड पल्याड सरकी सर पल्याड.
हा, रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तुकाराम तुकाराम
बस चल.
तुकाराम तुकाराम
गबस की नालायक.
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पड.
गेल्या वर्षी आपण रिंगण खेळलोय, आपल्याला माहिती आहे. तू त्या दोन ओळीच्या मध्ये आता इकडे बघा, आतल्या ओळीनं पाठीमागच्या मुलांकडे तोंड करायचं.
आहेत ना, चालू.
या ना की.
हा चला, अजून कोण आहे तुळस? चला कळशीवाले चला. वाजवा जोरात. ज्यांच्या हातात टाळ नाही त्यांनी टाळी वाजवा. अशी. ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला म्हणा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पळा जोरात आता, गती घ्या, फास्ट घ्या, जोरात टाळ्या वाजवा. जोरात, जोरात, चला जोरात. हा चला चला, आता आपापले स्वराज पुढे, स्वराज पुढे, म्हणजे तुझ्या मागे माझा म्हणा. विठ्ठल माझा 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 म्हणा की माझा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हा बस आता.
युवराज युवरे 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 आणि जर तोंड बंद केलं तर शूटिंग चालू आहे. गँगवर सुटलं रे. चोर चोर अरे चोर पळा गेलं. जायचं तुला पळा.
हा बस, एकमेकीला धडकू नका. मागे सारखा बाजूला पकडणार. लांब लांब घ्या, लांब लांब. हा, जोडी बदलायची असेल तर जोडी इथंच बदला आलेल्या मध्येच आणि परत स्टार्ट करायचंय. परत एकदा टाळ्या वाजवा. विठ्ठल माझा माझा.
ए निकिता, ए निकिता माग सर.
अजून एक वेळ आहे. Sir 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 sir. हे सर घ्या का मध्ये येते का?
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसाराची तोडून गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनी भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनी भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहुनी हे सारे फिरवीती पाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, दत्त मानी गोड संसाराचा थाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची.
वाट.
गांजुनिया भारी पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसाराची तोडून गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहुनी हे सारे फिरवीती पाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, दत्त मानी संसाराचा थाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून या गाठ, दुःखी संसाराची तोडून या गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनी या भारी.